देवीचे वस्त्र मुखवटे वगैरे लागतात. दादा कितीला आहे? हे बघा, हे दादा कितीला? हे बघा, हा व्हाईटमध्ये आहे. हे बघा. दादा मुखवटा किती आहे सगळा सेट? हा खालचे आहे ते दादा. हा कितीला दादा? दादा हा कितीला? वाव, किती मस्त वाटतं हा मुखवटा आहे बघा. हा एकवीराईचा आहे, खोलून दाखवतो मी. हार आहे ना बघा, घालायला लागतं ना. हा कितीला? दिसणार आहे ना, हे सगळे 30-30 रुपयाला आहे. एकच पीस राहिला, कलर्स वगैरे ठेवायला लागतं ना. किती बोललाय ते दादा? कितीपासून स्टार्ट आहे हे वाले? बघा, हे पण थोडं मस्त वाटतंय. हे कितीला दादा? हे बघा, असं ठेवू शकता, त्याच्यामध्ये फ्रुट्स वगैरे. 60 रुपयाला आहे फक्त ते सगळे. दादा कितीला दिलंय? जोडी 300 रुपयाला आहे. कोणती पण. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लवकरात लवकर इथे या, कारण का आता घेणार तर थोडं स्वस्त पडणार. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेश. मी सुधीर तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti vlogsमध्ये. तर मित्रांनो, आता मी आहे ना अंधेरी स्टेशनवर आहे आणि आज आपण चाललो आहे दादरला, दादर वेस्टला. आता तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे आणि आपल्याला आहे ना मार्गशीर्ष महिन्यामध्ये आहे ना गुरुवार आपले चालू होतात. तर गुरुवारसाठी जे आपल्याला सगळं सामान लागतं ना, देवीचा मुखवटा बोला, दागिने बोला, त्याची कपडे बोला, हे सगळं सामान आहे ना आपण दादर मार्केटमध्ये विचारणार आहे तिथे कितीला आहे, काय आहे. तर हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आहे ना आपण तिकडे पोहोचूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आहे ना इथे कबूतरखाना आहे समोरच आणि हे बघा इथे आहे ना दादर सुपर मार्केट आहे. आणि आता जे मार्गशीर्षचे जे उपवास चालू होणार आहे, मार्गशीर्षचे गुरुवार चालू होणार आहे, त्यासाठी आपल्याला जे साहित्य लागतं म्हणजे मुखवटे बोला, दागिने बोला, त्यांचे वस्त्र बोला, काय पण बोला, ते तुम्हाला ना इथे एकाच ठिकाणी सगळं मिळणार आहे. तर आपण आहे ना इकडं व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडे काय काय ना मी तुम्हाला सगळं सांगतो, ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला सगळं सांगितलं. तर आपण एक एक करून सुरुवात करूया. चला आता आपण आलो इथे आणि दादाला आपण विचारूया इथे आपल्याला सगळे मार्गशीर्षचे जे देवीचे वस्त्र मुखवटे वगैरे लागतात ना ते इथे. हे बघा दादा कितीला आहे? हे बघा, हे 250 रुपयाला आहे आणि ह्याच्यामध्ये कलर बघा हिरवा झाला आहे आणि हा ऑरेंजवाला एक कलर इथे झालेला आहे, पिंक कलर आहे आणि थोडा लाईट पिंक आहे, येल्लो आहे, असे तुम्हाला कलर्स आहे ना इथे बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर दुसरे जे आहेत ना इथे, हे बघा, हे दादा कितीला? हे बघा, हे पण 250-250 रुपयाला आहे. हे बघा, हे ह्याच्यामध्ये पण कलर बघा तुम्हाला किती आहेत, रेड आहे, ऑरेंज आहे आणि ह्याच्यामध्ये पिंक आहे आणि बॉर्डर पण आहे खाली. हे बघा, हा एक कलर बघा किती मतलब आता युनिक असे आलेले आहेत. आणि त्यानंतर हा बघा इथे पण ह्याच्यामध्ये पण बघणार ना, हा बघा हा पण 250-250 रुपयाला. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवतो.
हा बघा ग्रीन झाला. त्यानंतर याच्यामध्ये ब्लू कलर आहे, पिंक कलर आहे, येलो कलर आहे. हे बघा ह्याच्यामध्ये. आणि पुढे आहे ना, हे बघा, हे दाखवतो मी तुम्हाला. बघा हा व्हाईटमध्ये आहे. हे बघा हा पण 250 रुपयालाच आहे ना. हे बघा हे पण 250 रुपयाला आहे. आता लवकर करा तुम्ही, नंतर आहे ना भाव वाढू शकतो. त्यानंतर याच्यामध्ये हा बघा येलो कलर आहे आणि रेड ग्रीन आहे. असे खूप सारे कलर तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि आता आहे ना आपण विचारूया त्याला हे मुखवटे. दादा मुखवटा किती आहे सगळा सेट? हा
ये दादा 450।
450ला आहे. ह्याच्या पूर्ण सेट आहे, मुखवटा आहे, त्यामध्ये ओढणी आहे, परत त्याचे वस्त्र आहे, केस वगैरे आहे, ज्वेलरी आहे, हे सगळं त्याच्यामध्ये येणार आहे. आणि हे खालचे आहे ते दादा 350.
सब वही है।
हे बघा 350लाच आहे. हे बघा वरचे पण आणि इथे खाली लावले आहेत ना ते वाले पूर्ण रेडीमेड. आणि तो फक्त सेट कितीला दादा मागचा?
ये 300 दादा, मुखौटा नहीं है।
हा ह्याच्यामध्ये मुखवटा नाही, हा फक्त आहे ना 300-300 रुपयाला आहे. हे बघा आणि इथे हे लावलेत ना, हे बघा हे तुम्हाला मी दाखवतो. हा कितीला दादा?
120।
हा बघा हा 120 रुपयाला आहे. आणि हा वाला
250।
हा 250 रुपयाला. हा बघा हा 250 रुपयाला आहे. दोघांमध्ये फरक आहे. हे बघा हा 250-250 रुपयाला आहेत. हे बघा आणि ह्याच्यामध्ये पण बघा,
250।
हे बघा. आणि त्यानंतर हा वाला बघूया आपण कितीला. दादा हा कितीला? 120. हा पण 120ला आहे. आणि ह्याच्यामध्ये हे मोठे वस्त्र जसे आहेत ना तसे ह्याच्यामध्ये लहान पण आहेत. हे बघा हे दादा कितीला आहे?
50 रुपये दादा।
हे बघा हे 50-50 रुपयापासून आहे. ह्याच्यामध्ये पण कलर पण आहेत, ह्याच्यामध्ये पिवळा आहे, पिंक आहे वगैरे आहेत.
सब है दादा, 100 है, 150 है,
हे बघा हे सगळे कलर्स आहे आणि बांधून ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये. हे बघा जर तुम्हाला पाहिजे असेल तर लवकर करा, 50-50 रुपयाला आहे फक्त. आणि
50 है, 100 है, 150 है।
हे बघा आणि याच्यामध्ये 50, 100, 150 आणि मी तुम्हाला दाखवलं ना हे 250 रुपये वगैरे, हे सगळे तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. त्यानंतर आहे ना जरा हे दाखवणार का जरा? हे बघा हे कितीला आहे?
1100।
हे बघा हे 1100 रुपयाला. जरा खोलून दाखव ना दादा. वाव किती मस्त वाटतं हा मुखवटा आहे बघा, म्हणजे 1100 रुपये वर्थ आहे.
ये दादा 550,
आणि हा एकवीर आईचा आहे, 550 रुपयाला आहे.
450,
हा 450 रुपयाला. श्री महालक्ष्मी नमः.
1100,
हे बघा आता आपल्याला लागतात ना इथे मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा कराल तर.
ये 500 दादा,
हे बघा हा 500-500 रुपयाला. हा मी तुम्हाला एकदा दाखवतो ह्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये किती आहे.
ये 1200 1200।
हा कितीला? हा 1200 रुपयाला ना. हे बघा मी तुम्हाला दाखवतो किती फरक आहे इथे. हे बघा खोलून दाखवतो मी.
वाव, हे बघा, हात नाही लावत मी. हा 1250 ना? हा बघा, किती मस्त वाटतं, असं वाटतं एकदम खरंच आपल्यासमोर महालक्ष्मी उभी आहे. इसको जरा बंद कर देना, मी खुला आहे. आणि हा कितीला बोलला?
550।
हा बघा, हा 550ला आहे. हा बघा, मस्त वाटतं एकदम, म्हणजे महालक्ष्मी आपल्या समोरच आहे असं वाटतंय. आणि खूप साऱ्या यांच्या इथे हे बघा मुखवट्याचं पण कलेक्शन आहे. आणि आता आपण आहे ना खूप जास्त खूपच आहे ते बघा.
बहुत है दादा, बहुत आपके, हाँ जितना चाहिए उतना
त्यानंतर हा लक्ष्मी आहे काय आहे?
हार है
हार आहे ना बघा, घालायला लागतो ना. हा कितीला?
30 रुपये, ये 50 है ज़्यादा, ये सब 30।
हे बघा, हे 50 रुपयाला आणि शाईन पण मस्त मारते.
250।
आणि हा वाला?
50।
हा बघा, हा पण 50 रुपयाला आहे. हे बघा,
ये सब 30 ज़्यादा।
एक मिनिट. हा बघा, हे वाले आहेत ना, हे हे बघा, हे सगळे 30 वाले आहेत.
30 रुपये।
हे इथे आपल्याला दिसणार आहे ना, हे सगळे 30-30 रुपयाला आहे तिथे. हे बघा, हे वाले 30 रुपयाला आहे. आणि त्यानंतर हे मुकुट कितीला?
100 रुपये।
हे बघा, हे मुकुट 100 रुपयाला. आणि नथ आहे ना ही, हे कितीला?
हाँ, 60 रुपये जोड़ी है।
60 रुपयाला जोडी आहे ही नथ आहे बघा. आणि याच्यामध्ये पण बघा किती सारा कलेक्शन इथे आहे. आणि हे कानातले आहेत बघा देवीचे, 30 रुपयाला जोडी आहे ना.
30 रुपये जोड़ी है।
हे बघा, हे 30 रुपयाला जोडी आहे. आणि जर तुम्हाला हे बघा नारळावर कोण कोण असे लावतात, हे 30-30 रुपयाला आहे. हे बघा, याच्यामध्ये पण किती आहे, 30-30 रुपयाला आहेत हे वाले. आणि त्यानंतर आपण इथे बघतोय ना, हा मोठा नेकलेस आहे. हा कितीला दादा?
250, 250।
हा बघा, हा 250 रुपयाला आहे. आणि हे यंत्र लागतं ना आपल्याला देवीचं, हे 30-30 रुपयाला आहे.
30 रुपये।
परत हे शुभ लागणार आहे.
60 रुपये।
आणि हे थोडं मोठं आहे, हे 60-60 रुपयाला आहे. हे बघा, म्हणजे मी अजून दादर फिरलो ना, मला इथेच बघायला मिळत आहे. आणि याच्यामध्ये इथे एकाच दुकानात आहे ना तुम्हाला सगळे इथे मुखवटे बोला, ज्या त्यांचे वस्त्र बोला, त्यांचे दागिने बोला, सगळं तुम्हाला इथे एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि हे छोटा पला हे कितीला आहे?
20 रुपये आता है, उसमें साइज है।
हे बघा, 20 रुपयापासून आहे, छोटे मोठे साईज आहे त्याकडे. आणि हे बघा, इथे एक तोरण लागलेलं आहे. हा कितीला आहे दादा?
ये 450 आता।
450ला आहे. हे बघा हे वाला. चला, खूप सारा आपल्याला इथे एकाच ठिकाणी बघायला मिळालं. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर हे बघा इथेच आहे, समोरच आहे इथे, कबूतर खाने के सामने ही है.
सुपर मार्केट सामने,
और कोणसा?
सुपर मार्केट।
हा हे बघा, दादर सुपर मार्केट आहे ना, बरोबर त्याच्या इथे खाली बसतो, बाजूला डब्बेवाला आहे. डब्बे वगैरे पण पाहिजे तर तुम्हाला तिकडे बघून जाईल. Thank you. चला पुढे आलोय आपण. आणि आहे ना आपल्याला इथे अजून एक देवीचे मुखवटे वगैरे सामान वगैरे जे लागतं ना, वस्त्र वगैरे, ते इथे आहे. तिथे हा दादा इथे असतो, तर आपण विचारूया दादाला. दादा, कितीपासून स्टार्ट आहे मुखवटे? हा कितीला आहे? हा बघा, हा 450ला आहे, एकदम मस्त एकदम आहे. आणि हा वाला दादा? हा बघा, हा 200-200 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये छोटी साईज पण आहे आणि मोठी साईज पण आहे ना. हा मोठी साईज कितीला? 450ला आहे. आणि हे वाले ते हे 150 पासून आहेत. हे बघा, हे प्लेनमध्ये. आणि हे बघा, इथे आई एकविरेचा इथे मुकुट आहे. हा कितीला दिला आता? हा बघा, 300 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये दोन आहेत हे बघा. आणि <clears throat> हा कितीला?
हा 650.
हा 650ला एकदम मस्तच वाटतोय हा पण. हा पण सेम आहे ना, हा आणि हा?
सेम आहे, एकविरा.
अच्छा, हा आणि हा सेम आहे. त्यानंतर आहे ना, त्यांचे आपण वस्त्र बघूया. हे कितीला आहे दादा?
हे 150 रुपयाला आहे वेल्वेटमध्ये.
हे दोन्ही पण?
हा, दोन्ही प्लेनमध्ये, वेल्वेटमध्ये.
अच्छा, प्लेनमध्ये आणि वेल्वेटमध्ये 150मध्ये. आणि हे वाले?
हे 250ला आहे, 7 नंबर.
हे 250ला आहेत.
नऊवारी आणि महालक्ष्मी.
हे बघा, नऊवारी महालक्ष्मी दोन पॅटर्न आहे. आणि याच्यामध्ये ना तुम्हाला कलर्स पण मिळणार आहे, असं नाही की कलर्स नाही. आणि ते शेवटचे लास्टवाले?
हे महाराणी कॉटन आहे सर, 9 नंबर घ्या तर 550ला आहे, 7 नंबर घ्या तर 450.
अच्छा, 7 नंबर आणि 9 नंबर आहे, 450 आणि 550ला आहे. कुठला सहा? हे बघा, सहा वारी पण आहे याच्यामध्ये. हे कितीला?
हे 9 नंबर आहे, 350ला आहे.
9 नंबर आहे, 350 रुपयाला आहे.
नऊवारी 9 नंबर.
हे 9 नंबर आहे. हे कितीला?
300ला आहे.
हे 300ला. आणि याच्यामध्ये ना कलर्स पण तुम्हाला मिळणार आहे, असं नाही की एक दोन कलर आहे, खूप सारे कलर्स आहे ना या दादाकडे इथे. आणि हे काय आहे दादा?
हे कमळ आहे.
अच्छा, हे कमळ आहे बघा. हे कितीला?
कलरसाठी 200 रुपयाला आहे.
कलश.
दोन size असतात, म्हणजे दोन साईज संपलेत म्हणून.
अच्छा, हे एकच पीस राहिला. कलश वगैरे ठेवायला लागतं ना. किती बोललाय ते?
200.
200 रुपयाला.
साईज लहान पण ते 150.
हे बघा, आणि एकदम छोटी साईज पण आहे बघा याच्यामध्ये. हे कृष्णाचे कपडे ना. हे कितीला?
हे 30 रुपये.
हे बघा, हे 30 रुपयाला आहे फक्त. आणि हे काय दादा?
हे तुळशीचं लग्नाचं.
अच्छा, हे तुळशीचा लग्नाचा. आता हा आहे सध्या तर खूप सारा कलेक्शन आहे ना. हे बघा, दादाकडे पण इथे आहे. समोर आहे ना, हे बघा, आदर्श I care वगैरे आहे. आणि इथे समोरच आहे ना कबूतरखाना आहे. तर तुम्ही कॉन्टॅक्ट जर करायचा झाला तर इथे तुम्ही येऊ शकता. चला, पुढे आलो आहे आपण आणि समोरच स्टेशन आहे. आणि इथे बघणार ना, इथे पण तुम्हाला ना जे देवीचे मुखवटे वगैरे लागतात ना, ते सगळे आपल्याला इथे मिळणार आहेत. आपण विचार आहे, थोडं ना आपल्याला अलग वाटतंय हे वाला. दादा, कितीपासून स्टार्ट आहे?
120 से चालू है.
हे बघा, 120 रुपयाला हे वाले. आणि हे वाले?
ये 260.
हे बघा, 260. हे पण 260.
350.
हे 350 रुपयाला आहे.
ये 120.
हे कितीला?
120.
हे 120 रुपयाला हे बघा हे वाले. आणि हे वाले?
ये भी 120.
120ला तर ना हे पण. आणि हे बघा, मंगळसूत्र वगैरे पण आहे. हे कितीला?
ये 20 रुपये.
हे 20 रुपयाला आहे. आणि हे बघा, हे पण थोडं मस्त वाटतंय. ही कितीला दादा?
ये 450.
हे बघा, हे 450 रुपयाला आहे. आणि ही वाली कितीला दादा?
450.
450 रुपयाला आहे बघा. मस्त, एकदम खूप मस्त असं सजवलेलं आहे. मुकुट वगैरे पण आहे तिथे. आणि ही 190 रुपयाला आहे बघा ही वाली.
ये 190.
आणि हे बघा, हे कपडे कितीपासून स्टार्ट आहे वस्त्र?
ये 220 रुपये का है, ये 180 है.
हे बघा, 220 आहे, पण बार्गेनिंग वगैरे करून आहे ना 180पर्यंत देणार आहेत. हे बघा, याच्यामध्ये कलर्स पण बघा किती आहेत इथे हे वाले. आणि खालचे वाले, हे वाले दादा?
150.
हे 150ला आहे. आणि 150वाल्यामध्ये पण बघा किती कलर आहे याच्यामध्ये. येल्लो आहे, ब्लू आहे, रेड आहे वगैरे सगळे कलर्स आहेत इथे. आणि आपल्याला इथे सजवण्यासाठी थाळी वगैरे असते ना, ती पण आहे. ही कितीला दादा?
ये 60 रुपये है.
हे बघा, असं ठेवू शकता त्याच्यामध्ये फ्रुट्स वगैरे. 60 रुपयाला आहे फक्त हे बघा. आणि हळद कुंकूच आहे भांडं.
100 का दो.
100 रुपयाला दोन आहे, 60 रुपयाला एक आहे. आणि याच्यामध्ये पण बघा किती डिझाईन्स, कलर्स वगैरे. आणि यांच्याकडे तुम्हाला इथे पलंगवर टाकायला इथे वस्त्र वगैरे पण मिळणार आहे. दोन्ही एकाच ठिकाणी मिळणार आहे. इथे आहे ना खजानची ब्रदर्स आहे, तिथे वस्त्रविला वगैरे, तिथे हे दादा असणार आहे. मस्त आणि स्वस्त रेटमध्ये आपल्याला देणार आहेत. Thank you दादा. चला पुढे आलोय आपण आणि आता दिवाळी, गणपती वगैरे सगळं संपलं आहे, पण जर कोणाला पाहिजे वगैरे असेल ना तर इथे ना हे बघा, हे तोरणस वगैरे आहे तिथे सगळे. दादा कितीला दिलंय? 50ला एक. हे बघा, 50 रुपयाला एक आहे, दोन कलरमध्ये येणार इथे. आणि हे मागचे लावले आहेत ते जोडी 300 रुपयाला आहे. कोणती पण, हे बघा, हे कोणता पण घ्या, हे ना जोडी येणार 300 रुपयाला. म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घ्या. आणि हार पण तुमचेच आहे का हे? हे कितीला? 200-250 पासून स्टार्ट आहे ते बघा.
200ला आहे, 100 रुपयाला आहे, 250.
अच्छा, हा 100 रुपयाला. हा बघा, हा वाला 100 रुपयाला आहे, 200-250 रुपयाला आहे. मस्त एकदम. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की इथे या, बरोबर स्टेशनचा बाहेरच आल्यावर आहे. गृहिणींनो, आता मी तुम्हाला दाखवलं की इथे ना मार्गशीर्षमधले जे आपल्याला मुखवटे, दागिने वगैरे सगळे लागतात, कपडे, ज्वेलरी वगैरे सगळे लागतात, ते दादरमध्ये इथे आलेलं आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लवकरात लवकर इथे या, कारण का आता घेणार तर थोडं स्वस्त पडणार. जसे जसे पुढे दिवस जातात तर महाग होऊन जातात. तर आता आहे ना आपण हा व्हिडिओ इथेच संपवतोय. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. तिथपर्यंत गुड बाय.